ओम परमात्मने नमः. नमस्कार मित्र हो, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या या एकोणतीसाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक सतरावा आणि अठरावा. काश्यश्च परमेश्वासः शिखंडीश महारथः धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकीश्च पराजितः द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथ्वीपते सौभद्रश्च महाबाहुः शंखान् दधन्मुहि पृथक पृथक. अर्थ असा आहे की हे राजन, श्रेष्ठ धनुर्धारी काशीराज आणि महारथी शिखंडी तसेच धृष्टद्युम्न आणि राजा विराट आणि अजय सात्यकी, राजा द्रुपद आणि द्रौपदीचे पाच पुत्र तसेच विशाल बाहू असणारा सुभद्रा पुत्र अभिमन्यू या सर्वांनी सर्व बाजूंनी वेगवेगळे आपापले शंख वाजविले. भाषांतर ऐकूया. द्रुपद, महाधनुर्धर काशी नरेश, महारथी शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट तसेच अपराजित असा सात्यकी, द्रुपद द्रौपदीचे पुत्र, सुभद्रेचा महाबाहू पुत्र या सर्वांनी हे राजन आपापले वेगवेगळे शंख वाजविले. पहा, ही किती पात्र ह्याच्यामध्ये समाविष्ट झालेली आहेत. महारथी शिखंडी अत्यंत शूरवीर होते. हा पूर्वजन्मात स्त्री म्हणजे काशीराजाची कन्या अंबा होता आणि या जन्मातही द्रुपद राजाच्या उदरी कन्यारूपानेच जन्माला आला होता. हाच शिखंडी नंतर स्थूणाकर्ण नावाच्या यक्षाकडून पुरुषत्व प्राप्त करून पुरुष झाला. आता या ठिकाणी आपण अनेक चित्रपट पाहत असतो, तर स्थूणाकर्ण हा वेगळ्या प्रकारचे कान असलेला एक यक्ष आपल्याला हे सहज समजू शकतं. पण यक्ष म्हणजे काय हे आपल्याला माहिती नाही बरं का. आपण आता वाच वाचतो की किन्नर काय आहेत, यक्ष काय आहे किंवा गंधर्व म्हणजे काय आहे, हे कोण लोक आहेत ज्यांची वर्णनं या ठिकाणी केलेली आहेत. यक्ष या शब्दाचा शब्दशः अर्थ जर पाहायला गेला तर जो अंतरिक्षातून येतो, जो अंतरिक्षवासी आहे, अंतरिक्ष प्रवासी आहे. आता ही सरळ सरळ लिंगबदलाची ऑपरेशन ज्याला म्हणतो किंवा शस्त्रक्रिया ज्याला म्हणतो आपण, ही त्या काळामध्ये केलेली दिसते. इथे वर्णन तरी आलेलं आहे त्याचं की तो कन्या होता आणि त्याला पुरुषाचं रूप दिलेलं आहे आणि त्या यक्षाकडून त्यानं पुरुषत्व प्राप्त करून तो पुरुष झाला. याचा अर्थ ही टेक्नॉलॉजी कुठून तरी अंतरिक्षातून त्यावेळेला हे इथे आली. सर्वसाधारण मी शब्दांचे अर्थ सांगतो तुम्हाला. आणि या प्रकारे आपल्याला पुढे सुद्धा म्हणजे ही अशा प्रकारची पुस्तकं जी आहेत, पुराण वगैरे आहे, हे वाचत असताना आपल्याला ह्या काही गोष्टींचं भान असावं म्हणून सांगतो की यक्षांनी ही केलेलं असण्याची शक्यता आहे का? आपल्याला ह्याच्यामध्ये तर्कशास्त्र आपल्याला लढवायला काहीच हरकत नाही आहे, लक्षात घ्या. तर यातलं तथ्य शोधत असताना बऱ्याचदा आपल्याला अशा गोष्टी दिसतील की काही गोष्टी तुम्हाला नाकारताय आत्ताच्या काळामध्ये आणि काही गोष्टी त्याला मान डोलवत आहे. पण असं कसं झालं असेल की त्यावेळेला तर तंत्रज्ञान नव्हतं, मग कसं झालं असेल? पण इथे स्पष्टच दिले, स्थूणाकर्ण नावाच्या यक्षाकडून पुरुषत्व प्राप्त करून तो पुरुष झाला. भीष्माचार्य या सर्व घटना जाणत होते आणि शिखंडीला ते स्त्रीच समजत होते. या कारणाने ते त्याच्यावर बाण सोडत नव्हते. अर्जुनाने युद्धप्रसंगी शिखंडीलाच पुढे करून भीष्माचार्यांवर बाण सोडले होते आणि त्यांना रथातून खाली पाडले होते. हा उपाय सुद्धा भीष्माचार्यांनीच द्रौपदीला सांगितला होता. आणि मग अर्थात सगळे पांडव होतेच त्यावेळेला उपस्थित, अर्जुनही होता. अर्जुनाचा पुत्र अभिमन्यू हा अत्यंत शूरवीर होता. युद्धाचे वेळी याने द्रोणाचार्याकडून रचलेल्या चक्रव्यूहामध्ये प्रवेश करून आपल्या पराक्रमाने अपरिमित वीरांना यमसदनास पाठविले होते. शेवटी कौरव सैन्यातील सहा महारथींनी त्याला अन्यायपूर्वक घेराव टाकून त्यावर शस्त्रांचा मारा केला आणि दुःशासन पुत्राकडून डोक्यावर गदेचा प्रहार झाल्याने त्याचा मृत्यू झाला. हा खाली पडलेला असताना जमिनीवरती आणि अशक्त म्हणजे तो आत्ता लढू शकत नाही, निशस्त्र सुद्धा, ज्याच्या हातात शस्त्र नाही, अशा या अभिमन्यूच्या डोक्यावरती दुःशासनाच्या पुत्रांनी गदेनी प्रहार केलेला आहे. संजयाने शंखवादनाच्या वर्णनात कौरव सैन्यातील शूरवीरांपैकी केवळ भीष्माचार्यांचेच नाव घेतले आणि पांडव सैन्यातील शूरवीरांपैकी मात्र भगवान श्रीकृष्ण, अर्जुन, भीम इत्यादी अठरा वीरांची नावे घेतली. यावरून असे वाटते की संजयाच्या मनामध्ये अधर्माच्या पक्षाचा म्हणजे कौरव सैन्याचा आदर नाही, म्हणून त्या अधर्माच्या पक्षाचे अधिक वर्णन करणे उचित समजत नव्हते. परंतु त्यांच्या मनामध्ये धर्माच्या पक्षाचा म्हणजे पांडव सैन्याचा आदर असल्याने आणि भगवान श्रीकृष्ण व पांडवांच्या विषयी आदरभाव असल्याकारणाने ते त्यांच्या पक्षाचेच अधिक वर्णन करणे उचित समजतात.
आणि त्यांच्या पक्षाचे वर्णन करण्यातच त्यांना आनंद वाटत आहे. पहा, या ठिकाणी संजयानी वर्णन करताना हा धर्माचा पक्ष आहे हा धृतराष्ट्राच्या समोर घेतला आहे हे अगदी सरळच दिसत आहे. आणि या पांडवांकडच्या या विलक्षण वीरांची नावं त्यांनी घेतली, त्या सर्व वीरांनी आपापले शंख फुंकले म्हणून ते सांगतात. आता या सतराव्या आणि अठराव्या श्लोकाचा एकोणीसाव्या श्लोकाशी संबंध काय आहे? तर पांडव सैन्याच्या शंखवादनाचा कौरव सैन्यावर काय परिणाम झाला हे पुढील श्लोकातून ते सांगत आहेत. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.